प्रेक्षक हो नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली सांगतात, नाविन्यता ही यशाची गुरुकिल्ली आहे. प्रगतीसाठी आपण सतत नवनवीन प्रयत्न केले पाहिजेत. स्वामी ज्याच्या पाठीशी त्याला चिंता कशाची, समाधान लाभे जीवनी, सापडे वाट यशाची. दुःखानंतरच्या सुखाचा आहे एक वेगळाच स्वाद. कोणतीही असो परिस्थिती, लाभावा स्वामींचा आशीर्वाद. स्वामी माऊली सांगतात की आव्हाने जीवनाला रंजक बनवतात आणि त्यावर मात केल्यानेच जीवन अर्थपूर्ण बनते. कठीण किंवा अवघड प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्याच्याजवळ असतात ते नेहमीच यशस्वी होतात. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे याला स्वाभिमान म्हणतात. अज्ञान माझे हरून ज्ञानाचा मार्ग दाखवा, आलो मी शरण तुम्हाला स्वामीराया. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरून जो चालेल त्याला समाधान आणि मनशांती नक्कीच लाभेल. स्वामी माऊली सांगतात की ज्या माणसाजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता आहे तो माणूस कुठल्याही अडचणींवर मात करू शकतो. यश मिळविण्यासाठी त्याग महत्त्वाचा आहे. जर तुम्ही त्यागासाठी तयार असाल तर यश तुमचेच आहे. जीवनातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. स्वामी आहेत पाठीराखा भक्तांचे, त्यांच्या कृपेनेच लाभे आयुष्य सुखाचे. त्यांच्याप्रती हवी मनात भक्ती अपार, स्वामींमुळेच मिळे जीवनाला आकार. स्वामी माऊली सांगतात की कधी कोणाची बरोबरी करायची नाही आणि स्वतःला कधी कमी समजायचं नाही. मनाची तयारी असली की कुठलीही गोष्ट अवघड नसते. जिद्द अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजेत. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितके शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय दुसरे कोणीही नाही. जेव्हा तुम्ही स्वामींसमोर गुडघे टेकतात तेव्हा स्वामी तुमच्यासाठी उभे राहतात. तेव्हा कोणीही तुमच्या विरोधात उभे राहू शकत नाही.
स्वामी माऊली सांगतात की सगळं काही विकत घेता येतं, पण कुणाचं मन आणि भावना कुणीच विकत घेऊ शकत नाही. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे महत्त्वाचे आहे. मग तो पैसा असो की माणसं, मन निर्मळ व स्वभाव प्रेमळ असेल तर फसवणारा कोणी असला तरी वाचवणारा भगवंतच असतो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.